सप्रेम नमस्कार. मी कवी दिगंबर कानोले, राहणार लोहगाव, जिल्हा नांदेड येथून माझी कविता श्रवण करावी ही नम्र विनंती. माझ्या कवितेचे बोल आहेत, गावाकडलं हे जुनं पाखरू. तर ऐका. आली भिरू भिरू पाहत चोरू चोरू, कानामधले वार डोळ्यामध्ये भरून. आली भिरू भिरू पाहत चोरू चोरू, कानामधले वार डोळ्यामध्ये भरून. डोळे किती देती, डोळे किती देती मला येती भरू भरू. डोळे किती देती, डोळे येती, डोळे किती देती येती मला भरू भरू. गावाकडलं हे जुनं पाखरू, गावाकडलं हे जुनं पाखरू. दाटून तन मन कंठामध्ये गाणं, दाटून तन मन कंठामध्ये गाणं. पोटातलं ओठा झालं सुरू येणं, पोटातलं ओठा झालं सुरू येणं. ती लावते जीव डोळे झरू झरू, ती लावते जीव डोळे झरू झरू. गावाकडलं हे जुनं पाखरू, गावाकडलं हे जुनं पाखरू. तुलाच शोधत होते सारे रान, तुलाच शोधत होते सर्व रान, गाराणामध्ये तेच होऊन राही भान. तुलाच शोधत होते सारे रान, रानामध्ये तेच होऊन राही भान. किती दिवसांनी भेट झाली सुरू, किती दिवसांनी भेट झाली सुरू. गावाकडलं हे जुनं पाखरू, गावाकडलं हे जुनं पाखरू. शंका मुळीच नाही रे आता, शंका मुळीच नाही रे आता. गाते हृदय माझं तुझीच कथा, गाते हृदय माझं तुझीच कथा, तुझीच कथा, तुझीच कथा. सगळं रान भरून लागल रंग देऊ, सगळं रान भरून लागल रंग देऊ. गावाकडलं हे जुनं पाखरू, गावाकडलं हे जुनं पाखरू. पेटविता दिवा ही प्रकाश होती, पेटविता दिवा ती प्रकाश होती. घरभर भरून राही ती ज्योती, घरभर भरून राही ती ज्योती. प्रकाश आला आता घर भरू, प्रकाश आला आता घर भरू. गावाकडलं हे जुनं पाखरू, गावाकडलं हे जुनं पाखरू. फुलली कळी फुललं सगळं फुलं, फुलली कळी, फुललं सगळं फुल, फुलावर बसल, गालात हसल सूर्य फुल. फुलली कळी, फुलली फुललं, फुलली कळी, फुललं सगळं फुल, गालावर बसल, गालात हसल सूर्य फुल. लागला लळा सगळ्या फुला फुल पाखरू, लागला लळा सगळ्या फुला फुल पाखरू. गावाकडलं हे जुनं पाखरू, गावाकडलं हे जुनं पाखरू, आली भरू भरू, पाहतो चोरू चोरू, कानामधलं वार डोळ्यामध्ये भरून, डोळे किती देती मला येती भरू भरू, डोळे किती देती मला येती भरू भरू. गावाकडलं हे जुनं पाखरू, गावाकडलं हे जुनं पाखरू. सप्रेम नमस्कार, दिगंबर कानोले.